ही महाराष्ट्राची लूट चाललेली आहे आणि मी तुम्हाला शब्द देतोय की येणारं सरकार आमचं आहे, महाविकास आघाडीचं आहे आणि आमचं सरकार आल्यानंतर हे सगळे भ्रष्ट कॉन्ट्रॅक्टर असतील, सगळे अधिकारी असतील, कोणी मंत्री असेल, त्यांना आम्ही जेलमध्ये टाकल्याशिवाय राहणार नाही.
आदित्य ठाकरे यांनी नुकतीच पत्रकार परिषद घेत महायुती सरकारवर आरोप केले. आमचं सरकार सत्तेत येणार असून खोके सरकारची सगळी कंत्राटं आम्ही रद्द करणार आहोत, तसेच मुंबईची लूट करणाऱ्यांना तुरुंगात पाठवणार, असा इशारा आदित्य ठाकरे यांनी दिला. मुंबईची लूट करणाऱ्यांबद्दल आदित्य ठाकरेंनी बोलणं हे विधानच हास्यास्पद आहे, कारण मुंबईची लूट नेमकं कोण करतंय हे लोक अनेक वर्षांपासून पाहत आहेत. मुंबईचे खरे लुटारू कोण? कोविड सारख्या महामारीत मुंबई महानगरपालिकेत मृतांच्या टाळूवरचं लोणी खाण्याचे प्रकार घडले. कोविड सेंटर घोटाळा, ऑक्सिजन प्लांट घोटाळा उघडा पडला. कोविडने मृत्युमुखी पडलेल्यांसाठीच्या काही शे बॉडी बॅग्स सहा हजार आठशे रुपयांना विकल्याचं समोर आलं. गरजूंना दिल्या जाणाऱ्या खिचडीतही घोटाळा झाला. ही झाली ताजी उदाहरणं. आदित्य ठाकरे आज खड्ड्यांवरून बोलतायत, पण महाविकास आघाडी सरकार येण्याच्या आधीपासून मुंबईची महानगरपालिका ही उद्धव ठाकरेंच्या ताब्यात आहे. या काळात किती खड्डे बुजवले? रस्त्यांवरच्या खड्ड्यांचा त्रास हा किती वर्षांपासून आहे हे प्रत्येक मुंबईकराला ठाऊक आहे. त्यांच्या तोंडाला पानं कुणी पुसली? रस्त्याची कंत्राटं, दुरुस्तीची कंत्राटं यात किती घोटाळे झाले आहेत हे तर अनेकदा उघड झालंय. पंचवीस वर्षाहून अधिक काळ मुंबई महानगरपालिका ताब्यात असताना मुंबईकरांच्या समस्या, लोकांच्या घरात जाणारं पाणी, पावसामुळे तुंबणारी मुंबई हे दिसलं नाही का? मिठी नदीला पूर आल्यानंतर मुंबईची तुंबई झाली तेव्हा मुंबई महानगरपालिकेवर सत्तेत कोण होतं? महापालिका उद्धव ठाकरेंकडे असताना आणि महापौर त्यांचा असताना लाडका कंत्राटदार ही योजना त्यांनी चालवली नाही का? मर्सिडीज कारमधून फिरणं, दीड लाखांचा चष्मा लावणं, कैक हजार रुपये किंमत असलेले कपडे वापरणं, या सगळ्यासाठीचा पैसा कुठून आलाय? मुंबईत आज घडीला मराठी माणूस घर घेण्याचा विचारही करू शकत नाही. मग बिल्डर्सना जमिनी आंदण देण्यामागे कोण आहे? B M W three thirty I साठी पैसे कुठून आले? दोन हजार एकोणीसला आदित्य ठाकरेंनी नेटवर्थ जाहीर केली, ती आहे सोळा पूर्णांक पाच दशांश कोटींची. हा पैसा कसा आला? ठाकरे कुटुंबाचं उत्पन्नाचं नेमकं साधन काय? की मुंबई महानगरपालिका ताब्यात ठेवल्यावर हे सगळं घेता येतं, हे आदित्य ठाकरे सांगतील का? हे जनतेच्या मनातले प्रश्न आहेत. याची उत्तरं आदित्य ठाकरेंनी दिली तरीही मुंबईची लूट कोणी केली याचं उत्तर मिळेल.